बॉलिवूड अभिनेत्री दीपिका पदुकोण सध्या तिची मुलगी दुआ हिच्या संगोपनात खूप व्यस्त आहे. सप्टेंबर 2024 मध्ये दीपिकाने एका गोंडस मुलीला म्हणजेच दुआला जन्म दिला. दीपिकाने तिच्या मुलीच्या जन्मापासूनच कामातून ब्रेक घेतला होता आणि सध्या ती तिचा सर्व वेळ तिच्या मुलीला आणि कुटुंबाला देत आहे. दीपिका पदुकोण ही बॉलिवूडमधील एक उत्तम अभिनेत्री आहे. तिचं नाव बॉलिवूडच्या महागड्या अभिनेत्रींच्या यादीमध्ये समाविष्ट आहे. दीपिका पदुकोण कठोर परिश्रम करून तिने हे स्थान निर्माण केलंय. 39 वर्षीय दीपिका पदुकोण कठोर परिश्रमातून 500 कोटींपेक्षा जास्त संपत्ती तिने कमावली आहे. अलीकडेच तिने तिचा पती अभिनेता रणवीर सिंग सोबत शाहरुख खानच्या मन्नत जवळ एक अलिशान अपार्टमेंट खरेदी केलाय. या अपार्टमेंटची किंमत 119 कोटी रुपये. दीपिका पादुकोणने आतापर्यंत अनेक सुपरहिट चित्रपटांमध्ये काम केलंय. पण तुम्हाला माहिती आहे का की चित्रपटांव्यतिरिक्त ही अभिनेत्री दरवर्षी इतर अनेक गोष्टींमधून कोट्यावधी रुपये कमावते. एक चांगली अभिनेत्री असण्यासोबत दीपिका पदुकोण एक यशस्वी उद्योजक देखील आहे. दीपिका पदुकोण तिच्या चित्रपटांसाठी मोठी रक्कम आकारते. ती तिच्या एका चित्रपटासाठी 20 कोटी रुपये मानधन घेते. चित्रपटाव्यतिरिक्त दीपिका पदुकोण अशा अनेक मार्गाने भरपूर कमाई करते. 2018 मध्ये दीपिकाने तिची कंपनी सुरू केली. या प्रोडक्शन हाऊसचं नाव KA production आहे. दीपिकाचा छपाक हा चित्रपट याच प्रोडक्शन हाऊसच्या बॅनर खाली बनविण्यात आला होता. दीपिका पादुकोणचा स्वतःचा स्किन केअर ब्रँड देखील आहे. तिने 2022 मध्ये हा स्किन केअर ब्रँड सुरू केला आहे. हे ब्रँड प्रीमियर सौंदर्य उत्पादने तयार करतात, ज्यात facial mask, sunscreen, moisturiser, lip balm इत्यादींचा समावेश आहे. या सर्व सौंदर्य उत्पादनांची किंमत खूप जास्त आहे. दीपिका यातून भरपूर कमाई करते. दीपिकाचा स्वतःचा कपड्याचा ब्रँड देखील आहे, त्यातून ती बक्कळ पैसा कमवत असते. 2019 मध्ये दीपिका पदुकोणने पुर्लोनको नावाच्या रेंटल फर्निचर प्लॅटफॉर्म मध्ये गुंतवणूक केली. यावर्षी अभिनेत्रीने online beauty products market place purple मध्ये देखील गुंतवणूक केलेली आहे. 2019 मध्ये दीपिकाने package food startup Dram foods international private लिमिटेडच्या सिरीज सी फंडिंग राऊंडमध्ये सामील झाली आहे. ती स्टार्टअपच्या फ्लेवर्ड दही ब्रँड एपिगामियाची ब्रँड अँबॅसेडर देखील आहे. Deepika electric taxi startup blue smart मध्येही तिने गुंतवणूक केली आहे. दीपिका पादुकोणने 2020 मध्ये बंगळुरूतील ट्रॅव्हल्स बॅग स्टार्टअप कंपनी मोकोबारामध्ये गुंतवणूक केली आहे. याशिवाय दीपिका पादुकोणने फॅन मेकर कंपनी ऑटोमबर्ग टेक्नॉलॉजीज, पाळीव प्राण्यांची काळजी घेणारी कंपनी सुपरटेल आणि ब्ल्यू टोकाई कॉफी मध्येही गुंतवणूक केली आहे, ज्यातून ती खूप चांगला पैसा कमवते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.